संघटन शक्तीपुढे काहीच अशक्य नाही याचे मूर्त उदाहरण संगुचीवाडी येथे बघावयास मिळत आहे. ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेला खऱ्या अर्थाने डिजिटल शाळा करून तालुक्यातील पहिले विकासाचे मॉडेल उभे केले आहे. कंधार तालुक्यातील संगुचीवाडी येथील 60 वर्षांपूर्वी लोकसहभागातून बांधलेली जिल्हा परिषद शाळेची इमारत मोडकळीस आल्यामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी रीतसर ठराव घेऊन जिल्हा परिषद शाळेची नवीन इमारत बांधली.
आहे. येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं काही वाद, जुनी इमारत पाडल्याचं असं तुमच्यावर आरोप करण्यात येत आहे. काय म्हणजे?
ही हास्यास्पद गोष्ट आहे. खरं तर आमच्या गावकऱ्याचा मला एवढा अभिमान आहे, आमच्या पूर्वजांचा, की संगूच्या वाडीमध्ये मंदिर उशिरा बांधलं आहे आणि जी जुनी बिल्डिंग होती पडाय झालेली, तिचं फर्निचर वगैरे तुम्हाला आता दाखवलं आहे. त्या शाळेचं बांधकाम गाववाल्यांनी वाळू आणून चुन्यामध्ये दळून विटाचं पत्राची शाळा बांधली होती. विटाचं बांधकाम जवळपास 1960च्या आसपास, आणि तेव्हा आमचा जन्म झाला. ही गावकऱ्यांनी बांधलेली शाळा आहे. या शाळेतून शिकून गेलेले अनेक माणसं मोठे झाले, इथून गेलेले मोठ्या पदावर गेले. त्यामधले आमचे शिवाजी येलवाडे इंजिनियर साहेब झाले. त्यांनी आमच्या गावाला सुयोग पेट्रोल पंप या हायवेला टाकला आहे. सुयोग हॉटेल त्यांचं जोरात चालते. पुण्याला त्यांच्या हाताखाली जवळपास बेकार अभियंते 5-25 लोक आहेत. 50-100 लोकांना त्यांनी कामगार उपलब्ध करून दिला. त्यांची इच्छा झाली की आपल्या या शाळेतून गेलेले जुने सगळे मित्र घेऊया, मुलं घेऊया. आणि गेल्या वर्षी 15 ऑगस्टला त्यांनी इथली शाळा, इथली अवस्था बघून, पावसात गळत होत असलेली शाळा, पत्राची शाळा, पडाय झालेली शाळा, मोडकळीस आलेली शाळा आपण मोडूया आणि पुन्हा गावकऱ्याची शाळा आपल्या श्रमदानातून, आपल्या सगळ्यांच्या शक्तीतून, आमच्या मदतीतून आम्ही पुढे होतो. पुढाकार घेऊन त्यांनी हे शाळा एक वर्षामध्ये उभा केली. ते बिल्डिंग आता पाठीमागे समोर आहे. यापूर्वी कालच्या 20 तारखेला म्हणजे दीपावलीमध्ये आमच्या शाळेचं काम पूर्ण झालं. डिजिटल शाळा आहे, त्याच्यामध्ये LED आहे, म्हणजे सगळं ऑनलाईन शिक्षण. आता आमच्याकडे 3 शिक्षक आहेत, वर्ग 4 आहेत. एक शिक्षक कामात गेला तर 2 शिक्षक वर्गावर गेल्यावर दोन वर्गामध्ये LED चालते विद्यार्थ्यांना शिकवायला. अशी सुंदर शाळा, डिजिटल शाळा, तालुक्यात कुठली शाळा असेल तर दाखवा आम्हाला लोकप्रतिनिधी. पण इथे सरपंचांनी त्याची बाजू पूर्ण केलेली आहे. शिवोला, BDOला, शिक्षण अधिकाऱ्याला ठराव दिलेला आहे. इथल्या जिल्हा परिषद शालेय समितीचा ठराव आहे, ग्रामपंचायतचा ठराव आहे, ग्रामसभेचा ठराव आहे. ग्रामसभेमध्ये एका मेंबरचा विरोध आहे, 100 101 सह्या आहेत, त्याच्यात एक मेंबरचा विरोध आहे. आणि त्याला वर्ष झालं. वर्ष झाल्यावर त्यांनी एक पत्रसुद्धा दिलं नाही शिवोनी BDOनी.
आणि मग आता तक्रारी, शाळा पाडली, शाळा पाडली. अरे बांधलेलं कोणी सांगा. एवढी सुंदर वस्तू.
दिलेल्या तक्रारात असंही नमूद करण्यात आले की तुम्ही दडपशाहीने पाडलेली आहे आणि कुणाचीही परवानगी घेतली नाही असं नमूद करण्यात आलेलं आहे.
परवानगी शाळा बांधतानाच आम्हाला परवानगी नव्हती, श्रमदानात बांधली होती. आणि या गावची बांधकामाची परवानगी ग्रामपंचायत देत असते आणि शाळेची बिल्डिंग म्हणून प्रशासनाला कळवलेलं आहे. शिव मॅडमचे आमच्याकडे रिसिव्ड आहेत, तुम्हाला दाखवतील सरपंच. शिक्षण अधिकाऱ्याला दिलेली रिसिव्ड आहे, पंचायत समितीला दिलेली रिसिव्ड आहे, ठराव आहेत आणि दोन्ही ठराव आहेत, शालेय समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांचे ठराव आहेत. त्याचे सगळ्या वोशे आहेत आमच्याकडे. पाठपुरावा आम्ही BDO साहेबांना दाखवलं. कालच BDO साहेब येऊन गेले म्हणे, परवाला माझी भेट झाली. आणि साहेब तुम्ही गरीब माणसं कशाला दबावला पडता म्हणलं, इथं तुम्ही सांगा लोकप्रतिनिधीला, फोन येत असेल तर, साहेब तिथली शाळा बघा म्हणावं जाऊन, सुंदर शाळा बांधली, तुमच्यासुद्धा गावात नाही. तुम्ही केलेले रोड तर 6 महिन्यात उकळून जातात, पण संगूच्या वाडीची शाळा येऊन बघा आणि मग फोन करा. म्हणजे गावाला बदनाम झालं साहेब, सरपंच आणि एखाद्याची तक्रार असेल, पण आज माझं गाव बदनाम झालं. इथं 12वीपर्यंतची शाळा आहे, गावचा तो संदर्भ होता, ग्रामपंचायत माझ्या गावाला नव्हती, पांगऱ्याला होती. शाळा मात्र 8वीपर्यंत संगूच्या वाडीला होती. ते कैलासवासी नामदेव महाराज गोटमवाड, ते आमच्या गावचे जावई, त्यांच्या पुढाकारातून त्यावेळेस आमचा गाव उभा टाकला आणि आता शिवाजीरावच्या पुढाकारातून हा गाव उभा टाकला. आणि हे वास्तू तुमच्या समोर आहे की भविष्यामध्ये आमचे हे मुलं घडणार आहेत. शाळा म्हणजे विद्या मंदिर आहे, विद्येचं मंदिर आहे, हे काही तमाशा चालवायचा खेळ नव्हे. म्हणून शाळेला कसं बघावं, शाळेकडे कसं बघावं, चूक केली तर चूक सांगावं, आम्हाला मंजूर आहे, आमचा कान धरावं चूक केल्यावर, पण चूकच केली नाही, चांगलं काम केल्यावर बी पाठीवर थाप नाही. काम करे करीम साबण अंडा खाय चान्स साहेब, ही असली अवस्था झाली इथं. म्हणून या तक्रारीला तथ्य नाही आणि जो कोणी ग्रामसेवक आहे त्याला बदली नाही, त्याला प्रशासनानं, BDO साहेबांना, CO साहेबांनी तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, या गावातले जे, या तालुक्यातले जे ग्रामसेवक आहेत ते गावागावात जाऊन त्रास देतात, त्यांना इतर तालुक्यात त्याची बदली करावी, या तालुक्यात त्यांना ठेवू नये. 2 महिन्याला बदली, ते कुठंच काम करत नाहीत. आणि साध्या मॅरेज सर्टिफिकेटला 5-5 हजार मागतात, एवढे गु खाऊ. हे ग्राम चोर आहेत, ग्रामसेवक नव्हत, हे ग्रामपंचायत अधिकारी नव्हत, हे गाव चोर अधिकारी आहेत. यांची तात्काळ बदली करावी आणि हे खोटे गुन्हे जे दाखल करत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं. आणि हे मागची जी तक्रार आहे ना, येऊन बघावं. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे विष पेरलं गेलंय, संगूच्या वाडीचं नाव बदनाम केलंय, आमचा वारसा असलेलं संगूच बरं झालं, आमच्या पूर्वजाचा संदेश तुमच्या माध्यमातून गावागावात पोहोचावा. लोकसहभागातून बांधलेली शाळा जीर्ण झाली, पडायला झाली, पाडताना साप निघाला, ती शाळा आम्ही पाडून मैदान केलंय आणि डिजिटल शाळा केली. ते स्वागत करणं तिकडंच गेलं.
अनेक ठिकाणी स्वागत केलंय शिवाजीरावचं. शिवाजीरावांनी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शाळा बांधल्यात आणि माझ्या गाव त्याच्यातून त्यांची कल्पना आली की माझ्या गावची शाळा बांधली पाहिजे. आणि पुन्हा इथं 12वीचं सेंटर आहे, 12वीची शाळा आहे, 12वीचं केंद्र आहे संगूच्या वाडीत. काही जणाला सहन होत नसेल हो, कारण गाव बी माझं ओबीसीचं आहे. सध्या मोठा ओबीसीचा वाद आहे, त्याच्यावर अन्याय आहे, बरोबर आहे. आणि ओबीसीचं देखवत नसेल, या बघा आमचं काम. अरे ओरिजिनल भारतीय कम्युनिटी म्हणजे ओबीसी. या ओबीसीनं सगळं वैभव या जगाचं उभा केलंय, ते ओबीसी आहे. तुम्हाला सहन होत नसेल त्याचा धडा शिकवेल तुम्हाला पुढच्या काळामध्ये, लक्षात ठेवा. 3 काळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात आणले तेव्हा तुम्हीच खासदार होते आणि 141 खासदार निलंबित करून निवडणूक आयोगाला चोरी करायचा संदेश कायदा करून देणारे तुम्हीच होते. आम्ही विसरलो नाही, आमचा भोळा भाबडा शेतकरी विसरतो आणि नेहमी नेहमी तुमच्यासारखी डोक्यावर घेतोय. ही चूक आहे, लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांनो, तुमच्यावर काय वेळ आहे. आमची काळी दिवाळी झाली, वरून आसमान आणि खाली सुलतान. 3 काळे कायदे करायच्या बाजूने कोण होतं हे लक्षात ठेवा आणि पुढच्या काळामध्ये धडा शिकवा असंच आवाहन करतो. आणि दिलेली तक्रार निरर्थक आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, शिओ असतील, जिल्हाधिकारी असतील, बीडीओ असतील, तहसीलदार असतील, या आमच्या शाळेला भेट द्या, आमची काय उणीव आहे ते बघा. आणि जे कोणी तक्रारदार आहेत ना, माझ्या पोटात घाण आहे, तितकी घाण गावातही राहू शकते, ही घाण या घाणीपासून दूर राहा एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रल्हाद धुमे, संगुचीवाडी ग्रामपंचायत सरपंच.
ठराव कधी घेतला होता शाळा पाडण्याचा?
17 सप्टेंबर 2025.
आणि ग्रामसेवक तर तुमच्यावर आरोप करत आहेत की शाळा ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये पाडली, याच्यावर काय बोलताय?
शाळा पाडली 20 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारी. कुठल्याही सुट्टीचा आम्ही हे केलेला नाही आणि सगळं प्रोसिजरनं पाडण्याचं काम केलं आहे गावकऱ्याच्या वतीनं. सर्व गावकरी होते. ग्रामसेवकाच्या वेळोवेळी तक्रारी गावकऱ्यांच्या जाऊ लागल्या BDO साहेबापाशी आणि त्यांनी खंडणीची मागणी करत होते गावकऱ्यांना वेळोवेळी. मॅरिड सर्टिफिकेट असेल, कुठलं फेरफार असेल, ह्या संदर्भात त्यांनी आहे ना तक्रारी येऊ लागल्या आणि BDO साहेबांनी दोघांची सुनावणी घेतली. सुनावणी आणि BDO साहेबांनी 27 तारखेला ऑर्डर काढली आणि संबंधितांना तुम्ही चार्ज द्या असं त्यांना आदेशित पण केलं 28 ऑक्टोबर रोजी ग्रामसेवकांच्या मीटिंगमध्ये. तर तो व्यक्ती आजही पण संबंधित आलेल्या नवीन ग्रामसेवकांना चार्ज देत नाही आणि जे काही माझ्यावर सरपंचावर खोटे आरोप केले त्यांनी पूर्ण पूर्ण खोटे आरोप केलेले आहेत, त्याच्यात एकही तथ्य गोष्ट नाही.
बीडीओच्या विरोधात.
आणि बीडीओच्या विरोधात त्यांनी त्या सभेमध्ये आरेरावीची भाषा केली आणि BDO साहेबाच्या तक्रारी शिवपर्यंत नेल्या त्यांनी. आणि काल पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी माझ्या विरोधात शाळा पाडली व पत्रे विकली आणि माझ्याकडे फोटो आहेत टेम्पोच्या. आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीला लॉक टाकला त्यांनी. ग्रामपंचायतमधले पूर्ण दप्तर प्रोसिडिंग हे स्वतःच्या घरी नेऊ लागल्यामुळे मी लॉक टाकला. तिथलाच ग्रामपंचायतचाच लॉक, त्या गेटला 2 लॉक आहेत, तिथलाच लॉकची चाबी सेवकाला द्यायची नाही मी फोन केल्याशिवाय. तुम्ही ग्रामसेवक आल्याच्या नंतर मला कळवा, मी उघडायला सांगतो. असं मी ते केलं, त्या गोष्टीचं मी सांगतोय.
शिक्षण अधिकारी आणि पुन्हा सामान्य प्रशासन त्यांनी काय कार्यवाही केली, पत्रसुद्धा दिलं नाही. हे नमुना नंबर 8 आहे. हे गिरीश महाजनाला सुद्धा अध्यक्षांनी आमच्या शालेय समिती पांडुरंग आमचे कुंभारे यांनी शाळेला निधी मिळण्यासाठी अर्ज केला 31/8/24. 31/8 हे शाळेचा ठराव आहे. 21/6/24चा संगुचीवाडी तालुका कंधार जिल्हा परिषद शाळेची इमारत मोडकळीस आल्यामुळे ती पूर्ण इमारत पाडून त्याच ठिकाणी लोकसहभागातून नवीन इमारत जीप नांदेडकडून नवीन इमारतीची मंजुरी घेऊन काम करण्यात मान्यता देण्याबाबत संगुचीवाडी असा ठराव मांडला. मौजा संगु.